भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह सर्वसामान्य नागरिकही या प्रचारात सहभाग घेत आहेत. नुकतीच महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ बदलापूरच्या हेंद्रेपाड्यात नागरी सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा भाजपाचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आली होती. हेंद्रेपाड्यातील हर्ष अव्हेन्यू व इतरही अनेक इमारतीमधील रहिवाशांशी यावेळी कपिल पाटील यांनी संवाद साधला. या दरम्यान रहिवाशांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देत कपिल पाटील विजयी होणारच असा विश्वास दर्शवला. या दरम्यान कपिल पाटील यांनी केलेल्या विकास कामांची माहिती देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. तसंच शहरात भविष्यात करण्यात येणाऱ्या विविध कामांबाबत मार्गदर्शनही केलं आहे. यावेळी पाचशेहून अधिक नागरिकांची उपस्थिती होती. या सभेदरम्यान शहराध्यक्ष शरद तेली, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, माजी नगरसेवक रमेश सोळसे, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांच्यासह भाजप सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि गृहसंकुलातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक अशा प्रकारचा जोश तुमच्यामध्ये आहे, तो बघितला ना की असं वाटतं की सतत बदलापूरमध्येच यावं. मगाशी शरद तेली भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की मी असं बोललो, तुम्ही तसं बोला, पण मी ज्या ज्या सोसायटीत जातो त्या सोसायटीत मी आवर्जून बोलतो आणि मी बोललो की समोरून जनता त्याचं उत्तर देते. मी काय बोलतो, अबकी बार ना, कोणी सांगितलं का तुम्हाला? पण हे शिवसेनेच्या, भारतीय जनता पार्टीच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बोलणं वेगळं आणि सामान्य जनतेने बोलणं वेगळं. तुम्ही मतदार आहात, कार्यकर्ते नाही, काही असतील कार्यकर्ते त्याच्यामध्ये. याचा अर्थ असा आहे की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जो संकल्प केला अबकी बार चारसो पार, त्या संकल्पाला सिद्धीस नेण्यासाठी बदलापूरची जनता ही तयार झालेली आहे. आणि म्हणून हा संकल्प आता मोदीजींचा राहिला नाही, तो देशातल्या जनतेचा झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही जिथं जाल तिथे अबकी बार बोलला की समोरचाच माणूस चारसो पार बोलतो. तुम्ही ट्रेनमध्ये जा, कोणाला बोला अबकी बार चारसो पार, बोलतो की नाही बोलत? बोलतो ना. हे कशाचं प्रमाण आहे? हे प्रमाण आहे की देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजीचं सरकार येण्याचं. आणि ते सरकार येण्यासाठी तुमचा खारीचा वाटा नाही तर सिंहाचा वाटा तुम्ही लावणार.
आपण सगळे भाग्यवान याच्यासाठी आहोत की मी मगाशी उल्लेख केला दहा मेचा मोदीजी येतात. मोदीजी आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये या दहा वर्षामध्ये दोनदा आले, आता तिसऱ्यांदा येणार. आणि योगायोग असा आहे की माझी ही हॅट्रिक आणि त्यांच्याही सरकारची हॅट्रिक आपल्याकडे तिसऱ्यांदा आल्यानंतर मला असं वाटतंय की संपूर्ण आपला भिवंडी लोकसभा क्षेत्र जो आहे हा शंभर टक्के मोदीमय होणार. आणि मोदीमय झाला की कल्याण आणि भिवंडी या दोन लोकसभेची बैठक मोदीजींची सभा आहे, त्याला आपण सं विजय संकल्प सभा अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. ती सभा दहा मेला होणार आहे, पण भिवंडी लोकसभा क्षेत्रातल्या मतदारांनी आधीच संकल्प केलेला आहे की आम्ही मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आमचं योगदान शंभर टक्के देणार आहोत. मी राजन शेट्टी सांगितलं की समोर सगळे सैनिक बसले, त्याच्यामुळे पाठीमागे कोणी हलू शकत नाही. पण मी अतिशय नम्रपणाने सांगतो तुम्हाला, तुमच्या आशीर्वादाने खासदार झालो आणि मोदीजींच्या आशीर्वादाने मंत्री होण्याची संधी मिळाली. मंत्री झाल्यानंतर पाकिस्तानच्या आणि बांगलादेशच्या बॉर्डरवर जाण्याची संधी मिळाली. आधी असं वाटायचं बॉ-, बॉर्डरवर जाण्यापूर्वी की देशाचे हिरो कोण, पिक्चरमध्ये काम करतात, हे स्टार आहेत. त्यानंतर असं वाटायचं की राजकारणातले काही स्टार आहेत. पण बॉर्डरवर गेल्यानंतर असं जाणवलं की देशाचे खऱ्या अर्थाने स्टार कोण असतील आणि हिरो कोण असतील, तर बॉर्डरवर उभं राहून देशाचं संरक्षण करणारा सैनिकच हा खरा देशाचा. मी जेव्हा पाकिस्तानच्या बॉर्डरवर गेलो तेव्हा अनेक किस्से ऐकायला मिळाले मला की कशा प्रकारे ट्युनिंग असतं. मला त्यांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या पलीकडच्या लोकांना सांगतो की आमचे पाहुणे येणार आहेत, कोण येणार आहेत ते सांगत नाही. पण इकडे पण आम्ही काय करतो, त्यांचे कोणी आले की आम्हाला सांगतात, कोण येणार आहे त्याची इत्थंभूत माहिती आम्ही काढलेली असते. तसं तुमची पूर्ण माहिती त्यांच्याकडे आता असेल. एवढं बारकाईने काम तिकडे होते त्याच्या तेव्हाच देशाचं संरक्षण होतं. आणि मला पण प्रश्न पडायचा असं की मोदीजी दिवाळी साजरी करायला बॉर्डरवर का जातात? याचं कारण हे आहे की खरे हिरो बॉर्डरवर आहेत आणि मोदीजी आपल्या सगळ्या सैनिकांना खऱ्या अर्थाने तेव्हा आपल्या परिवारातले समज समजत. एकशे चाळीस करोड देशवासियांना तर आता मोदी परिवार म्हणून संबोधायला लागले, पण सैनिकांना आधीपासून मोदी आपल्या परिवारातले समजतात आणि म्हणून दिवाळी साजरी करायला त्यांच्या आपल्या आपण गावाला जातो की नाही दिवाळी साजरी करायला जातो ना परिवाराच्या सोबत. म्हणजे दिवाळी साजरी करायची असं माणूस कुठे जातो? परिवाराकडे जातो. मोदीजी दिल्ली सोडून दिवाळी साजरी करायला कुठे जातात? म्हणजे काय समजतात?
मग आता आपली जबाबदारी आहे की नाही आपल्या परि परिवाराच्या प्रमुखाला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे, दिलं पाहिजे ना. मग अबकी बार चारसो पार आहे, फिर एक बार मोदी सरकार आहे. आम्ही थोडंसं बदलून सांगतो, अबकी बार चारसो पार, उसमें एक कपिल पाटील खासदार. तर मी चारशे पार मध्येच असणार ना, बाहेर तर ठेवून चालणार नाही. दोन वेळा तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे, तुमची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. तिसऱ्यांदा परत तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल हा विश्वास मला आहे. आमच्या या सगळ्या सहकार्यांनी आमदार साहेबांसहित सगळे वामन म्हात्रे वगैरे, राजन घोरपडे सगळे बसलेले, मी जी भाषणात नावं घेतली ते सगळे यांनी तुमच्या भरोशावर संकल्प केलेला आहे की या वेळेला बदलापूरमधून एक लाख मतं महायुतीला द्यायची. मग एक लाख मतं द्यायचे असतील तर तुम्हाला शंभर टक्के मतदान करायला लागणार की नाही लागणार? ही ही एवढी निवेदनं मला मिळाली, एवढ्या सोसायटी आहेत, अठरा हजार मतं आहेत असं राजन घोरपडेंनी सांगितलं. इथे या सोसायटीमध्ये या पूर्ण एरियात अठरा हजार मतं आहेत. या अठराच्या अठरा हजार मतदान झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? आपण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आहेत, तीनशे चौसष्ट दिवस आपण स्वतःसाठी जगतो. आता पाच वर्षाचा हिशोब केला तर पाच वर्षातले सगळे दिवस आपण स्वतःसाठी जगतो. एक दिवस फक्त देशासाठी दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? तुम्ही तर सगळे जीवन देशासाठी दिलंय. आता एक दिवस देशाच्या लोकशाहीसाठी दिलं पाहिजे, दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे? एक दिवस काही न करता शंभर टक्के मतदान करण्याचं काम करा. मी काल टी व्ही बघत होतो, त्या टी व्हीमध्ये एक शिवसेनेचे नेते आहेत, त्यांची बाईट येत होती की संविधान शंभर टक्के हे बदलणार आहेत. त्याच्यानंतर मोदीजींचं भाषण आलं, मोदीजींनी सांगितलं की मी संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही. आता जनतेला विचारलं कोणावर विश्वास ठेवतील, मोदीजींवर ठेवतील की संजय राऊतांवर ठेवतील? कोणावर विश्वास आहे? मोदीजींवर. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की संविधान बदलण्याची ताकद फक्त एकाच माणसामध्ये होती. काय होती बोलतोय मी, कोणामध्ये? फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्येच होती. दुसरं कोणी संविधान बदलू शकत नाही. देशाचे प्रधानमंत्री हे गॅरंटी देत असतात आणि त्यांनी देशाला गॅरंटी दिली त्यांच्या भाषणात. त्यामुळे ह्या भूलथापांना आपण बळी पडता कामा नये. म्हणून आपण सगळ्यांनी वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून मला पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. जेवढी निवेदनं प्राप्त झालेली आहेत याचा सगळ्यांचा अभ्यास करावा लागेल. जे जे माझ्या आवाक्यातलं आहे ते मी करीन, माझ्या आवाक्यातल्या बाहेरचं असेल ते निश्चितपणाने राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम करीन.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.